जयंत पाटील म्हणाले, बाप्पा सोनवणे जायंट किलर. महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला मोठं यश मिळाले. महाविकास आघाडीला 30 जागा जिंकता आल्या असून महायुतीला 17 जागांवर समाधान मानावं लागलं, तर अपक्षाने एक जागा जिंकून यश मिळवलं. त्यानंतर सर्वच नवनिर्वाचित खासदार पक्ष नेतृत्वाची भेट घेऊन आभार मानत आहेत. मुंबईतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात आज राष्ट्रवादीच्या नव्यानं विजयी झालेल्या 8 खासदारांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव होता. त्यासाठी सर्वच नवनियुक्त खासदार शरद पवारांसह मुंबईत उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सर्वच विजयी खासदारांची ओळख करून दिली. त्यावेळी बीडचे खासदार बजरंग सोनवणेंचा उल्लेख जायंट किलर म्हणून केला. शरद पवारांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं. त्यात 10 जागा लढवणाऱ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 8 जागांवर विजय मिळवला. त्यामध्ये बारामती, अहमदनगर आणि बीड लोकसभा मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. या तीनही जागांवर राष्ट्रवादीचे उमेदवार निवडून आले आहेत. त्यामुळे सगळेच उमेदवारांची अधिकृत ओळख सांगताना जयंत पाटील यांनी विशेष उल्लेख केला. जयंत पाटील पहिल्यांदाच शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमोल कोल्हेंची ओळख करून दिली, ज्यांना पाडण्यासाठी बड्या बड्या नेत्यांनी प्रयत्न केले, पण ते निवडून आले. त्यानंतर जायंट किलर म्हणून उल्लेख करतात बजरंग सोनवणेंचं अभिनंदन केलं. आमच्या पक्षाला बजरंग बली पावला असंही जयंत पाटील यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे राष्ट्रवादीच्या या कार्यक्रमात शरद पवारांच्या उजव्या हातालाच बजरंग बाप्पांची खुर्ची असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे बजरंग बाप्पांनी राष्ट्रवादीत मानाचं स्थान मिळवल्याचं दिसून येत आहे.
लोकसभा शिरूर मतदारसंघातील खासदार जे सुरुवातीपासून महाराष्ट्रात आणि देशात चर्चेत राहिले निवडणूक सुरू झाल्यापासून, आणि त्यांना पाडण्याचा विडा अनेकांनी उचललेला होता, ते डॉक्टर अमोल कोल्हे यांना आपल्या समोर पुन्हा एकदा या ठिकाणी विनंती करतो. तिसरे आमचे खासदार आणि जायंट किलर म्हणेन मी, ते बजरंग बाप्पा सोनवणे, आमच्या पक्षाला बजरंग बली पावला असं म्हणेन तर वावगं ठरणार नाही. त्या बजरंग बाप्पा सोनवणेंचं मी स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये बीड लोकसभा मतदारसंघ, महाराष्ट्रामध्ये.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.